राज्यात विधानसभा निवडणूक पार पडल्या त्यानंतर सर्वच बाजूने एक्झिट पोलचा भडीमार होताना दिसतोय. सत्ताधीश महायुती सरकार पुन्हा एकदा सिंहासनावर आरूढ होताना दिसत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे महायुती चौफेर षटकार मारत असताना दिसत असली तरी मराठवाडा काहीसा नाराज असल्याचं दिसतंय. सर्व पोल लोकसभेला खोटे ठरले, त्यामुळे विधानसभेला त्यांनी सावध पवित्रा घेऊन सत्तेच्या बाजूने आपला कल असल्याचं दाखवून दिलं. पण वास्तविक पाहता खरंच महायुती पुन्हा एकदा सत्तेत बसू शकते का? मराठवाडा खरंच इतका नाराज आहे का? मराठवाड्याने आपलं मत कोणाच्या पारड्यात टाकलंय याबद्दल ground report काय सांगतात जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. मराठा आरक्षण, सोयाबीनचा हमीभाव, मैत्रीपूर्ण तर कुठे बंडखोरी, साखर कारखानदारांची मनमानी अशा अनेक प्रश्नांना घेऊन प्रचाराची सुरुवात केली गेली. पण प्रचाराचा अंतिम टप्पा फक्त सुपडा साप या भोवतीच फिरताना दिसला. आता सुरुवातीला बघूया इथल्या प्रमुख लढती कोणाकोणाच्या होत्या. यात पहिलं नाव आहे ते imtiaz jaleel आणि atul save यांचं. दोघेही संभाजीनगर पूर्वमधून मैदानात आहेत. त्यानंतर घनसावंगीमधून माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे विरुद्ध हिकमत उडान, लातूर शहरातून विलासराव देशमुख यांचे सुपुत्र अमित देशमुख विरुद्ध अमित चव्हाण विरुद्ध अपक्ष अर्चना चाकूरकर, भोकरमधून खासदार अशोकराव चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण विरुद्ध तिरुपती कोंडेकर, परंडामधून तानाजी सावंत विरुद्ध राहुल मोटे, परळीमधून धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख. मराठवाड्यातील या दिग्गज नेत्यांसोबतच अनेक महत्त्वपूर्ण लढती इथे होत आहेत. मराठवाड्याचा प्रचार कार्यक्रम कुठल्या मुद्द्याभोवती फिरला, सोबतच कोणकोणते कळीचे मुद्दे या निवडणुकीत मतविभाजन करणारे ठरले हे जाणून घ्यायच्या आधी आपल्याला मराठा आरक्षणाची दिशा बघावी लागेल. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी निर्माण केलेल्या भाजप विरोधी वातावरणाला हवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न महाविकास आघाडीने केला. त्यामुळेच की काय शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याशी बऱ्याच मतदारसंघात लढत असताना उद्धव ठाकरे यांनी भाजप विरोधी सूर उंचावला. म्हणजे विरोधात एकनाथ शिंदे असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये आरोप फक्त भाजपवरती व्हायचे. याचा फायदा मात्र अपक्षांना होताना अधिक प्रमाणात दिसतोय, कारण भाजपाचा उमेदवार समोर नसताना ते भाजप विरोधी प्रचार करत होते. सोबतच एकनाथ शिंदे यांनी ठिकठिकाणी प्रचार करून उद्धव ठाकरे यांच्या विरोधात टीका केल्यामुळे मतदारांनी एकनाथ शिंदे, भाजपा आणि उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा अपक्षांना पसंती दिल्याचं लक्षात येत आहे. प्रचारात आरक्षणाचा कोटा वाढवण्याच्या आश्वासनाशिवाय जातीच्या गणितावरती काँग्रेसची भिस्त होती, तर भाजपने एक हे तो सेफ हेची भाषा वापरत त्याला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मराठवाड्यातील शेहेचाळीस मतदारसंघात मराठा मुस्लिम दलित ही मतपेढी कायम राहते की नाही याची उत्सुकता आहे. राज्यभरात मराठा मुस्लिम दलित हे समीकरण बसवण्याच्या नादात मराठा आरक्षणाचा एकखट्टा मतदानाचा धुराळा वाजला.
मराठा विरुद्ध ओबीसी वादाचं खापर मराठा आरक्षणावरती फोडण्यात ओबीसी नेते यशस्वी झाले, तर ओबीसी फॅक्टर एकखट्टा चालल्याचं दिसून आलं. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्याची राजकीय ओळख आणि मतदानाचा प्रारूप वेगवेगळा आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत भाजपाने यावेळी पाच जागा कमी घेतल्या. मराठवाड्यातील वीस मतदारसंघात भाजप कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. लढतीमध्ये लातूर आणि बीड जिल्ह्यात शिवसेना एकनाथ शिंदे गटाला उमेदवार देता आले नाही, तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला छत्रपती संभाजीनगर, जालना, उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये उमेदवार देण्याची संधी मिळाली नाही. असं असतानाही इच्छुक उमेदवारांनी बंडखोरीचा मार्ग अवलंबत आमच्या पाठीमागे अदृश्य हात आहे असं जाहीर केलं. त्यामुळे युतीत फूट पडली की काय असा संभ्रम तयार झाला होता. मतदारसंघातलं वातावरण संभ्रमातच असलं तरी अखेरीस युतीचा उमेदवार निवडून येत असल्यामुळे फारसा कोणी आक्षेप घेतल्याचं दिसलं नाही. कारण संख्याबळ हेच महत्त्वाचं असतं हे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राला दाखवून दिलं. महाविकास आघाडीमध्ये आष्टी, संभाजीनगर पूर्व आणि तुळजापूर या तीन जागांवर मैत्रीपूर्ण लढत होत आहे. इथे महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत सोयाबीन दराबद्दलच्या रोषाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आणला गेला. पण महायुतीच्या लाडकी बहीण योजना, पाण्याच्या योजना, उद्योगातील गुंतवणूक या मुद्द्यांच्या आधारे तो दाबण्याचा यशस्वी प्रयत्न झाला. जरांगे यांच्यामुळे विरोधाची धार आपोआप तयार होईल, आपण फक्त त्यावर स्वार होऊ, अशा प्रकारे काँग्रेसचे नेते वागले. जरांगे यांनी उमेदवारीची घोषणा करून त्यातही माघार घेतली आणि ते आंतरवली सराटीमध्ये बसून राहिले. एकदा ते येवल्याला येऊन गेले, पण मराठवाड्यामध्ये ते फिरले नाही. त्यामुळे भाजप विरोधी मतांचं एकत्रीकरण करण्यात पुढाकार घेण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटाचे एकत्रित प्रयत्न दिसून आले. यंदा जरांगे यांचा डोक्यावर हात नाही असं महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटल्यामुळे त्यांनी मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षावर अख्ख्या मराठवाड्यात रान पेटवलं. त्यामुळे मराठा मतपेढी अनेक मतदारसंघामध्ये संभ्रमात असल्याचं दिसून आलं. अनेक मतदारसंघात छुप्या युती आणि आघाडी निवडणुकीत दिसून आल्या. अनेक ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे गटाचं काम करत होते, तर अनेक मतदारसंघात काँग्रेसचे नेते एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला मदत करत होते. त्यामुळे नेत्यांच्या आघाड्यांना तिलांजली देत स्थानिक गणित नव्याने मांडली गेल्याचं प्रचारात दिसून आलं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
याचं मुख्य कारण असं आहे की राज्य पातळी आणि स्थानिक पातळी यांचं चालणारं राजकारण हे वेगळ्या पद्धतीचं असतं. म्हणजे आतापर्यंत एकमेकांच्या विरोधात असलेले अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट हे राज्य पातळीवर एक झालेले असले तरी स्थानिक पातळीवर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जुळवून घेण्यात आणि आमचं जुळलं आहे असं पटवून देण्यात अपयश वाट्याला आलं आहे. त्यामुळे अशा छुप्या युती आणि आघाड्या करून स्थानिक पातळी आणि राज्य पातळी यांच्यात असलेला फरक दिसून येतो.
महाविकास आघाडी आणि महायुतीने मतदारसंघात जाऊन स्थानिक प्रश्नांपेक्षा राज्य पातळीवर असलेल्या प्रश्नांकडे लक्ष दिलं. त्यामुळे स्थानिक नाराजी, बंडखोरी याचा फटका बसणार नसल्याचं वरवर तरी दिसून येत आहे. निवडणूक म्हणजे भावनिकता आणि सिंहासन, यामुळे नात्यागोत्यांचं राजकारण करण्यात तुलनेनं शरद पवार कायम अग्रेसर आहे. एखादा उमेदवार आपल्याला सोडून गेला तर त्याच्या विरोधात त्याच्याच घरातला कोणाला उभं करायचं ही राजकारणाची पद्धत शरद पवारांनी महाराष्ट्रात आणली. घर फोडलं म्हणून त्यांच्यावरती टीकाही याच कारणामुळे होत असते. संदीप क्षीरसागर आणि डॉक्टर योगेश क्षीरसागर हे काका पुतणे बीडमध्ये, भाजपचे निवडणूक प्रमुख रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष आणि मुलगी संजना हे भोकरदन आणि कन्नडमध्ये, तर लातूर जिल्ह्यात अमित देशमुख, धीरज देशमुख हे दोघे बंधू पुन्हा रिंगणात उतरल्यामुळे त्यांच्या आई वैशालीताई आणि अभिनेता रितेश हे सगळेच प्रचारात उतरले होते. भोकरमधून खासदार अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांना पहिल्यांदा विधानसभेतून मैदानात उतरवण्यात आलंय. धनंजय मुंडे यांच्यासाठी बहीण पंकजा मुंडे प्रचारात होत्या. त्यामुळे असं नात्यागोत्याचं राजकारण जनतेला भावनिक करतं आणि अंतिमतः मत पारड्यात पाडून घेतं. महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाडा अधिक भावनिक असल्यामुळे कुठल्याही नेत्याने थोडं रडून दाखवलं की त्याला त्या गावात लीड मिळते असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण आपले प्रश्न रडून नाही तर लढून सोडवावे असा विषय ते पोल ठरतो. तर निवडणुकीच्या अगोदर वादग्रस्त मुद्दे प्रचंड चर्चेत आले. याच्यात अग्रेसर होते कळमनुरी मतदारसंघात संतोष बांगर यांच्या मतदारसंघात विरोधी गटातील कार्यकर्त्यांना हाणामारीच्या घटना, पैसे वाटपाचे आरोप, ओबीसी आरक्षणाचे समर्थक प्राचार्य हाके यांच्या गाडीवर दगडफेक, sanjay shirsat यांच्या गाडीची तोडफोड, यासोबतच ऐन मतदानाच्या दिवशी कराळे सरांना दिलेला प्रसाद. तर बीडमध्ये धनुभाऊ यांच्या विरोधात बूथवरती बोलणाऱ्या ॲडव्होकेट माधव जाधव यांना केलेली मारहाण, यामुळे मराठवाडा फक्त प्रचारात नाही तर मतदानाच्या दिवशी सुद्धा चर्चेत होता. मराठवाड्यात एकूण शेहेचाळीस मतदारसंघ आहे. त्यात महाविकास आघाडी अधिकाधिक जागा जिंकेल असं एक्झिट पोल सांगत आहे. तरी ग्राउंड रिपोर्टनुसार अपक्षांची खेळी महायुतीच्या पारड्यात पडताना दिसत आहे. महायुतीच्या तिकिटावर उमेदवारी नाही मिळाली तरी बंडखोरी करून ती उभे राहिलेले उमेदवार नंतर महायुतीच्या तराजूत जातील याबाबत महायुतीचे नेते कॉन्फिडंट आहेत. आता हा झाला अंदाज, पण सत्य काय आहे ते उद्या कळेलच. तोपर्यंत तुम्ही कोणत्या मतदारसंघातून आहात आणि तुम्हाला तुमच्या उमेदवाराचं भवितव्य काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.